दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर रंगणार छत्रपती केसरी. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर रंगणार छत्रपती केसरी. सोनं लुटायची दसऱ्याला ही पर्वणीच की हो दुसरी. कारण बक्षिसाची रक्कम नाही आहे सोनं 1.5 तोळा. कारण बक्षिसाची रक्कम नाही आहे सोनं 1.5 तोळा. त्यामुळंच हा मान घ्यायला मातब्बर होणार गोळा. त्यामुळंच हा मान घ्यायला मातब्बर होणार गोळा. खेळ पैऱ्यांचा जाणण्यासाठी प्रजा झाली या वेडी. खेळ पैऱ्यांचा जाणण्यासाठी प्रजा झाली या वेडी. अहो एकत्र पळताना दिसणार Hindkesari jodi. अहो एकत्र पळताना दिसणार महाराष्ट्राची लाडकी जोडी. सप्त हिंद केसरी भारत सुंदर नाव आजही मैदानात गाजतं. सप्त हिंद केसरी भारत सुंदर नाव आजही मैदानात गाजतं. अहो अजूनही या जोडीचं नाणं खणखणीत वाजतं. अहो अजूनही या जोडीचं नाणं खणखणीत वाजतं. भारत आलाय पुन्हा फार्मात गुलाल घेतोय थाटात. अहो भारत आलाय पुन्हा फार्मात गुलाल घेतोय थाटात. बॉसचा तर दरारा प्रत्येक शर्यतीच्या घाटात. बॉसचा म्हणजे सुंदरचा दरारा तर प्रत्येक शर्यतीच्या घाटात. भारत सुंदर एकत्र म्हणजे शौकीनांना येणार गोडी. भारत सुंदर एकत्र म्हणजे शौकीनांना येणार गोडी. नक्कीच मैदान गाजवणार ही Hindkesari jodi. नक्कीच मैदान गाजवणार भारत सुंदर ही Hindkesari jodi. भारत सुंदर एकत्र म्हणजे शौकीन पाहतील मन भरून. भारत सुंदर एकत्र म्हणजे शौकीन पाहतील मन भरून. अजून कोणती एकत्र जोडी पळावी सांगा कमेंट करून. अजून कोणती जोडी एकत्र पळावी तुमची इच्छा सांगा कमेंट करून. राम राम.